राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या पक्षाचे नेते, राष्ट्रीय नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अत्यंत विचारपूर्वक हा विचार करून मला एक खाते जबाबदारी दिली आहे. खरं म्हणजे दादा, मी अनेक वेळा सांगितलंय आपल्याला, अनेक वेळा मुलाखतीतून सांगितलं की दादा कमिटेड पॉलिटिशियन आहे आणि माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार सुरू असताना त्यांनी जाहीर सभेतून या ठिकाणी लोकांना संबोधित करताना सांगितलं होतं की हो, मी तुम्हाला या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा एक चांगली जबाबदारी तुमच्यावर देणार. त्यांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. आमच्या मतदारसंघातली जनता त्यांच्यावर प्रचंड खुश आहे, तो काही विषयच नाही. पण दादांचा स्वभाव मला माहिती आहे गेल्या अनेक वर्षापासून. दादा जे बोलतात ते करतात. खाजगीमध्ये बोललेले शब्द कधी टाळत नाही, इथे जाहीर सभेमध्ये बोललेले शब्द आहे. त्यामुळे दादांनी दिलेला शब्द दादांनी पाळलेला आहे आणि दादांनी खूप मोठी जबाबदारी माझ्यावर दिली आहे. त्यामुळे समर्थपणे पार पाडील आणि कुठल्याही प्रकारे दादांना कमीपणा वाटेल अशा प्रकारचं कुठलंही कृत्य माझ्याकडनं होणार नाही. महाराष्ट्रामध्ये हे कृषी खातं नावारूपाला कसं येईल आणि दादांचं नाव कसं वाढेल, इमेज कशी वाढेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, त्यासाठी माझे प्रयत्न शर्थीने मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि दुसरं कोणता विषय आहे आता मी त्यांना सांगितलं, मी एक कृषी खात्याचं एक पोर्टल निर्माण करतोय, कर्मचाऱ्यांसाठी एक आकृतीबंध निर्माण करणार आहे. खते आणि बी बियाण्याच्या संदर्भामध्ये बी मध्ये पण मार्केटमध्ये फार अफवा आहेत किंवा लिंकिंगचे एक प्रकरण आहेत, बनावट कंपन्या या ठिकाणी काम करतायत आणि त्या ठिकाणी बियाणं चुकीचं निघतंय, त्यानंतर खतांमध्ये पण प्रॉब्लेम आहेत. अशा सगळ्या गोष्टी खतांच्या कंपन्या, बियाण्यांच्या कंपन्या, ज्या बोगस कंपन्या आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी लागेल आणि त्यातून शेतकऱ्यांना रिलीफ कसा मिळेल, त्यांचे पैसे कसे वायाला जाणार नाही आणि उत्पादन कसं वाढेल, हा विचार माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे एक पोर्टलच्या माध्यमातून मी हे संपूर्ण सगळ्या ज्या कृषी खात्याच्या योजना आहेत त्या वन विंडो सिस्टीममध्ये कशा येतील तो विचार माझा या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे मी जोपर्यंत याचा पूर्णपणे अभ्यास करत नाही तोपर्यंत त्याच्यावरती भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
काय दोन तीन दिवसापासून दुष्काळ पडला होता, त्या संदर्भात काही आढावा घेतलेला मरा मराठवाडा किंवा अ, उत्तर अति अतिवृष्टी झाली
कुठं दुष्काळ पडला? माझ्याकडे कोणाचा अर्ज नाही हो. कुठे अतिवृष्टी झाली? माझ्याकडे कोणीही अर्ज केलेला नाही, एकाही शेतकऱ्याने मागणी केली नाही की अतिवृष्टी झाली आहे.
आतापर्यंत कोणतंच नाही मा- मराठ मराठवाड्यात काही पाऊस पडलेला आहे, काही ना नाशिक, नागपूर, यवतमाळ अशा ठिकाणी काही पाऊस पडला त्या
हे बघा हे बघा हे बघा याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आता जो जो पाऊस पडलेला आहे तो काही पिकांसाठी पोषक आहे आणि काही पिकांसाठी घातक आहे. उदाहरणार्थ द्राक्षबाग, द्राक्षबागासाठी हा पाऊस घातक आहे. उदाहरणार्थ गहू किंवा हरभरा किंवा सोयाबीन किंवा मग बाकी जे जे पिकं आहेत, कपास, त्यांना पाणी मिळालं त्यांना फायदाच होणार आहे, त्यातून तोटा त्यांचा काही नाही, कारण ते बोंडअळी किंवा अशा प्रकारे रोगराईच्या अजून त्याच्यात काही निदर्शनास आलेलं नाही. द्राक्ष बागाच्या संदर्भामध्ये जे आता पाऊस पडलेला आहे ते इमिजिएटली ते क्रॅकिंग तुम्हाला डेव्हलप होत नाही, त्याला दोन तीन दिवस जावे लागतात. त्यामुळे प्राथमिक अहवाल सादर करताना शासनाला आम्ही त्यांना असंच म्हणायला सांगितलेलं आहे की प्राथमिकदृष्ट्या इतक्या इतका एम एम पाऊस या ह्या गावांना पडलेला आहे, इतकं क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि हे दोन तीन दिवसामध्ये ज्या क्रॅक डेव्हलप झाल्यानंतर त्या संदर्भात ते म्हणजे किती नुकसान झालंय त्याचे पंचनामे तयार करून शासनाला ते पाठवणार आहेत. त्यामुळे अद्याप पावे तो खूप नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, अशा प्रकारचे अर्जही या ठिकाणी खात्याकडे अजून आलेले नाही, माझा माझ्याशी कोणी चर्चा केलेली नाही. त्यामुळे जी काही नुकसान भरपाई असेल किंवा जे काही नुकसान झालेलं असेल त्यावरती कॅबिनेटमध्ये चर्चा करून माननीय मुख्यमंत्री आणि सर्वजण निर्णय घेतील. माझ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा सर्व शेतकरी एक समान आहे आणि सर्वांचे विचार सारखे असू शकत नाही, परंतु शेतकरी हा वर्ग याला कुठल्याही प्रकारचा जात, पक्ष आणि धर्म नसतो आणि उगवणारा दिवस हा एक सारखाच असतो. त्यामुळे अमावस्या, पौर्णिमा हे आपल्या आठवणीसाठी किंवा कॅलेंडरसाठी या त्याचा विचार या ठिकाणी होतो, लक्षात राहावं म्हणून कदाचित त्याचा विचार होत असेल, परंतु अमावस्या अशुभ आहे अशा प्रकारचा कोणी विचार करत असेल तर माझा त्याच्यावरती विश्वास नाही. काम करायचं असेल तर त्याला वेळ काळ काही फार महत्त्वाची वाटत नाही आणि तो काही फार त्याला मुहूर्ताची गरज आहे असं मला वाटत नाही. कारण मुहूर्त पाहून पाऊस पडतो का? मुहूर्त पाहून वातावरण खराब होतं का? मुहूर्त पाहून लोकांचं नुकसान होतं का? मुहूर्त पाहून शेतकऱ्यांना भाव मिळतो का? तर मुहूर्तावर जर काहीच घडत नसेल तर मग आपण चार्ज घेण्यासाठी का मुहूर्त बघावा? त्यामुळे मी अमावस्या जरी असली तरी शुभ आहे हे समजून आजचा चार्ज घेतलेला आहे.
शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा कशा पद्धतीनं फुटेल, त्यांना न्याय कसा मिळेल?
नाही, तो विश्व आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि क्रॉप पॅटर्न हा वेगवेगळा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळे क्रॉप पॅटर्न आहेत, त्यामुळे त्या सर्वांची परिस्थिती एकसारखी आपल्याला समजता येणार नाही. काहींना अडचणी आहेत, काहींच्या धोरणांमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे, काही ठिकाणी अचानक या ठिकाणी वातावरणात बदल होतात. त्यामुळे आता पूर्वीसारखे युनिफॉर्म पाऊस, युनिफॉर्म असं चांगलं सूर्यप्रकाश वगैरे असे दिवस राहिलेले नाही आहेत. आज गावात पाऊस पडला तर शेतावर पडत नाही, शेतावर पडला तर गावात पडत नाही. त्यामुळे खूप काही सुधारणा या खात्यामध्ये कराव्या लागतील आणि या सगळ्या सुधारणा करण्यासाठी मला त्याचे अभ्यासगट निर्माण करावा लागेल, धोरणात काही बदल करावे लागतील, काही शेतकऱ्यांच्या संरक्षणाचे कायदे निर्माण करावे लागतील, अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे ज्या प्रत्यक्ष अभ्यासातून जेव्हा चार्ज आज आज तर चार्ज घेतला आहे मी, अभ्यासातून ह्या ज्या जसजशा गोष्टी बाहेर येतील तसं त्यावरती आपण सकारात्मक निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू करू.
शेत
शेतकऱ्यांच्या बाबत कायमच एक समस्या झालेली आहे ती म्हणजे पीक विम्याची. पीक विमा कंपनी त्यांना योग्य ती वागणूक देत नाही, त्यांना वेळेवर विमा देत नाही किंवा मग त्याच्यामध्ये दिरंगाई होते आणि या सगळ्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांची नेहमीच कुठेतरी त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं.
यालाच फक्त कंटिन्यू की दिलेल्या अटी ज्या असतात त्या अटी वेगळ्या असतात, अटी फक्त कागदावर असतात, पण प्रत्यक्षात मात्र विमा कंपनी शेतकऱ्यांशी वागताना दुजाभाव करते किंवा त्यांना योग्य वागणूक देत नाही.
या संदर्भात काही
त्यामुळे अनेक शेतकरी, काही जणांनी आत्महत्या पाऊल उचलले, काही जणांनी इथे मंत्रालयामध्ये येऊन आंदोलन केलेली आहेत, गाडीवरती उड्या मारलेल्या आहेत.
आंदोलनं केलेली आहेत.
तर हा मंत्रालयामध्ये जास्त कोणी शेतकरीच असतो. आतापर्यंत मंत्रालय आत्महत्या करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्यापैकी नव्वद टक्के शेतकरीच आहेत. तर ते आता आपण मंत्रालयात तर ते कसं आपण
नाही, विम्याच्या बाबतीमध्ये काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये संशय आहे, काही विमा कंपन्या कोऑपरेटिव्ह करत नाही, शासनाची धोरणामध्ये काही कमी जास्त प्रमाणात असू शकेल, त्या संपूर्णपणे धोरणाचा रिव्हाइव्ह करण्याची आवश्यकता आहे. कशामुळे शेतकऱ्यांना अडचणी येतात आणि कंपन्या का कोऑपरेट करत नाही याचे कारणं शोधावे लागतील आणि ते कारणं शोधून त्यावरती बदल करायचा असेल तर अटी शर्तीमध्ये बदल करता येईल.
महायुतीमधील आपले सहकारी मित्र आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपासून सातत्याने एक मुद्दा मांडलेला आहे की पीक विमा कंपनीमध्ये होणारा घोटाळा. त्यांनी पर्टिक्युलरली बीडमधल्या एका भागातला त्यांनी विषय मांडलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालणार का? कारण की एका जे माजी मंत्री आहेत, जे आता पण मंत्री आहेत, त्यांना दुसरं खातं मिळालेलं आहे, त्यांच्याशी संदर्भात हा विषय असल्याचं कळत आहे.
नाही, असं आहे की कोणावरती आरोप करणं ठीक आहे, ते आमदार म्हणून त्यांचे अनुभव वेगळे असतील कदाचित, परंतु त्यामध्ये मंत्री महोदयाने पाठीशी घातला असेल तर ते त्यांच्यापर्यंत चर्चा होईल, चौकशीतून सगळं बाहेर येईल. पण हे सगळं चौकशीहून जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण जर चूक असेल तर त्यावर कारवाई शंभर टक्के होईल, कारण विमा कंपन्यांनी जर चूक केली असेल आणि आमच्या कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांनी जर त्याला संमती दिली असेल, मुखसंमती, तो संपूर्ण जे काही खातं आहे ते चौकशीच्या अधीन आहे आणि चौकशी झाल्यावरती त्याचा रिपोर्ट आल्यावर त्यावर भाष्य करणे योग्य होईल असं मला वाटतं.
कोकाटे सर
परळी पॅटर्न आहे असं ते म्हणतात विमा घोटाळा.
जे काय असेल ते जे त्यांचे आरोप आहेत ते आरोप आपण तपासून बघू आणि त्याच्यात तथ्य निघाले तर मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, कॅबिनेटसमोर ही संदर्भातली सगळी चौ चौकशीची फाईल त्यांच्यासमोर ठेवेल आणि त्या संदर्भात चर्चा करेल. पण आज कसं आहे की नाण्याची एक बाजू फक्त आपण बोलतात, आरोपाची बाजू बोलतात, पण प्रत्यक्षात सत्य काय ते अजून मी तपासलेलं नाही, तुम्हालाही माहिती नाही आणि कोणालाही माहिती नाही. त्यामुळे एकदा चौकशीतून बाहेर येऊ द्या, आल्यानंतर आपण त्यावर काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कोकाटे सर, शेतकऱ्यांना सातत्यानं कर्जमाफी हा मुद्दा त्यांचा राहिलेला नाही, त्यांना योग्य हमीभाव शेतकऱ्यांची मागणी आहे, त्या संदर्भात काही स्ट्रॅटर्जी प्लॅन आखलेला आहे का, तो कसा कशा पद्धतीने?
मागच्या सरकारमध्ये
नाही नाही आता प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे हमीभावाची. हमीभाव हे दिवसेंदिवस कमी जास्त प्रमाणात होत असतात, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की उत्पादन खर्च कसा कमी करता येईल आणि उत्पादित केलेल्या मालाला दोन पैसे जास्त कसे मिळतील यासाठी काही धोरणं निर्माण करावे लागतील आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत बऱ्याच शेतकऱ्यांच्या योजना आहेत, त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी चर्चा केल्याशिवाय काही निर्णय घेता येणार नाही. तर केंद्रीय कृषी मंत्री मध्य प्रदेशाचे दहा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत, अत्यंत चांगला अनुभव आहे त्यांना. त्यांच्याशी या सगळ्या गोष्टी मी एकदा त्याचं सिंक्रोनाइज करून त्यांच्याशी चर्चा करून त्यावरती आपण मग निर्णय घेऊ. तोपर्यंत मला एकाच वेळेला कर्जमाफी किंवा मग हमीभाव वगैरे आता एकाच दिवसामध्ये काही निर्णय घेता येणे शक्य नाही. त्यामुळे ते सगळं करताना कदाचित चार सहा महिन्याचा पिरियड जाईल, परंतु शेतकऱ्यांना संरक्षण कसं देता येईल, स्थैर्य कसं त्यांच्या जीवनामध्ये आणता येईल या दृष्टीने प्रयत्न माझे सुरू आहेत. एखादा पोर्टल काढून पारदर्शीपणा करता येतो का, तर ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आली लाडक्या बहीणमध्ये डीबीटीच्या माध्यमातून सर्वांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे गेले. तिथे काय भ्रष्टाचार झाला का? कोणाकडे अर्ज नाही, फाटे नाही, कोणाला भेटायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. त्या धर्तीवर शेतकऱ्यांच्या डायरेक्ट डीबीटीने त्यांच्या नावावर पैसे कसे जातील, या सर्व योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील, या संदर्भात काही निर्णय घ्यावे लागतील, काही बदल करावे लागतील. काही ऑनलाईन अर्जामध्ये जर काही चुकीचं असेल तर तेही बदलावं लागेल. त्यामुळे हे सगळं अनुभवातून या ठिकाणी होईल आणि सगळं हे जे काही आपण म्हणतात या सगळ्या गोष्टीचं माहिती घ्यावी लागेल आणि माहिती घेतल्यानंतर त्यात बदल करून आणि सुरळीतपणा आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. असं काही विजन नसतं. हे बघा, काम करणाऱ्या माणसाला कुठल्याही प्रकारचं विजन असण्याची आवश्यकता नाही. समोर प्रश्न येतात, त्याचं उत्तर शोधायचं असतं. त्यामुळे उद्या काहीतरी परवा प्रश्न निर्माण होईल, त्याचं उत्तर मी आजच द्यायचं तुम्हाला, ते काही योग्य नाही आहे. त्यामुळे ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतील त्यावेळेस त्याचं यथोचित असं उत्तर तुम्हाला मिळेल. ते काही काळजी करण्याचं कारण नाही. आणि खातं वगैरे असं काही नसतं. काम करणाऱ्या माणसाला कुठल्याही खात्याची काही चिंता नसते. आणि मी माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व तुमच्या डिपार्टमेंटला घेऊनच काम करतो आलोय. त्यामुळे तिथल्या अडीअडचणी ज्या काय आहेत त्याही मला माहिती आहे. आता शेवटी कसं आहे की शेतकरी हा इथून तिथून संपूर्ण देशामध्ये एकच आहे. त्यामुळे माझ्या मतदारसंघातला शेतकरी आणि इतर मतदारसंघातला शेतकरी यांच्यामध्ये आपल्याला भेदभाव करता येणार नाही. क्रॉप पॅटर्न वेगळा असू शकेल. आमच्याकडे कांदा उत्पादन होतो, विदर्भामध्ये कापूस उत्पादन होतं, सोयाबीन उत्पादन होतं. त्यामुळे जसजसा देश बदलतो, प्रदेश बदलतो, तसतसे उत्पादनाची पॅटर्न बदलतात आणि त्या दृष्टिकोनातून ते प्रश्न निर्माण होतात. ते प्रश्न कसे निर्माण होणार नाही या संदर्भात आम्ही काळजी घेऊ.
साहेब, आपल्याच
तर मागच्या सरकारच्या काळामध्ये कांद्याने खरं तर अनेकांना रडवलं होतं. कांद्याचे दर असतील किंवा मग निर्यातीवरचे संदर्भातले धोरणं असतील तो विषय आणि द्राक्ष, सोयाबीन, कापूस या सगळ्या पिकांच्या संदर्भात तुम्ही काही नवीन धोरण आणणार आहात?
नाही, या संदर्भामध्ये मी आताच सांगितलं आपल्याला की केंद्र सरकारशी संबंधित अनेक विषय आहेत. त्यामुळे आता तुमचा निर्यात मूल्यामध्ये वाढ झालेली वीस टक्क्यांनी आणि हाऊसमध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे निर्यात मूल्याच्या मूल्य ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी केंद्र सरकारशी चर्चा करावी लागेल. शिवाय एक्सपोर्ट इम्पोर्ट जी द्राक्ष बागाच्या संदर्भातली जी भूमिका आहे किंवा जी बाब आहे ती बाबसुद्धा केंद्राच्या अधीन आहे. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी केंद्राच्या अधीन असल्यामुळे केंद्राशी चर्चा करून यात सुटसुटीतपणा आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
मागील अनेक दिवसापासून खरं तर शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की आमचं जे नुकसान भरपाईची जो जो निधी होता, जी मदत होती, ती सुद्धा सरकारकडून आम्हाला मिळालेली नाहीये. तुम्ही त्या संदर्भात काही पाठपुरावा करणार आहात?
नाही नाही त्या संदर्भामध्ये फायली कुठं पडलेल्या आहेत, मधल्या काळामध्ये आचारसंहिता असल्यामुळे पैसे असून काही लोकांनी डिस डिस्ट्रीब्यूट झाले नाही किंवा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले नाही, अशा काही गोष्टी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण ते तपासून आणि मी त्यातनं तात्काळ कारवाई करण्यासंदर्भात आमच्या खात्याला आदेश देणार आहे.
साहेब दोन राजकीय प्रश्न आहेत. तुम्ही नाशिकमधून आहात, मंत्री झालेले आहात. बरेचसे आपल्याच पक्षातले नेते ज्यांना मंत्रिपद मिळू शकलं नाही त्यांची नाराजी पण आहे, त्यांना तुम्ही काही सल्ला देऊ इच्छिता?
हे बघा, कोणाचीही नाराजी नाही आहे. समज गैरसमज हे राजकारणामध्ये होत असतात, त्यामधून मार्ग निघतील. आमचे वरिष्ठ नेते त्यासाठी सक्षम आहेत. वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे, त्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही नाराजी राहणार नाही आणि सर्व सुरळीतपणे पार पाडेल अशी मी तुम्हाला खात्री देतो.
ते सुरुवातीला ज्यावेळी त्या तुमच्या मित्रांना विचारलं होतं की मंत्रिपद मिळालं नाही, तुम्ही नाराज आहात, कोणाची भेट घेणार का? ते म्हटलं आम्ही कोणा मला कोणाची भेट घ्यायची गरज नाही, तर आता सर्वांच्या भेटी घेतल्या.
नाही, तो प्रश्न असा आहे की हे बघा, स्पॉन्टॅनियस रागापोटी एखादी स्पॉन्टॅनियस प्रतिक्रिया देणं आणि विचार करून देणं यामध्ये फरक आहे. त्यामुळे काही स्पॉन्टॅनियसली प्रतिक्रिया जरी दिल्या असतील तरीसुद्धा शेवटी ही प्रोसेस आहे, पॉलिटिक्स ही सुद्धा एक प्रोसेस आहे आणि या प्रोसेसमध्ये सगळं सर्वांगीण विचार करावा लागतो. सर्वांगीण विचार केल्यानंतरच त्यातून मार्ग निघतो आणि विचार विचार विनिमयाने मार्ग निघतो, चर्चेने मार्ग निघतो. त्यामुळे तो मार्ग निघेल. जरी ती नाराजी असली तरी ती नाराजी काढण्याचं काम आमचे वरिष्ठ नेते करतील.
अंजली दमानिया बीडमध्ये आहेत आणि म्हणतात की मुंडे बंधू भगिनींचा जोपर्यंत राजीनामा होत नाही बीड सोडणार नाही आणि सत्यशोधक मोहीम त्यांनी त्या ठिकाणी सुरू केली.
नाही, ते हे बघा, ॲक्टिव्हिस्ट त्यांचं काम करत असतात, त्यांनी त्यांचं काम केलंच पाहिजे. सरकारच्या सरकारला जागरूक ठेवण्यासाठी त्यांनी सरकारपर्यंत या सगळ्या गोष्टी मांडल्या पाहिजे. सरकारही त्यामध्ये अतिशय पारदर्शी आहे आणि सरकारही यथोचित सर्व विचार करून माननीय मुख्यमंत्रीपदाचा तो अधिकार आहे, मुख्यमंत्री साहेबांचा तो अधिकार आहे, उपमुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, त्यामुळे तो त्यांच्याबरोबर तो निर्णय ते घेण्यासाठी सक्षम आहेत. मी त्यांना सल्ला देणं इतका एवढा मोठा नाही आहे, त्यामुळे ते त्यांचा निर्णय घेतील अशी माझी धारणा आहे.